नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, खरीप 2023 पीकविमा संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे शासनाकडून एक जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये 2023च्या खरीप पीक विम्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीकविमा भरलेला होता त्या शेतकऱ्यांकरता खूप मोठी गुड न्यूज आणि आनंदाची बातमी इथे जाहीर झालेली आहे शेतकरी मित्रांनो. कारण की शासनाने 24 जिल्ह्यांकरता परत पीकविमा देण्याचं वाटप करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या 24 जिल्ह्यांसाठी निधी पण उपलब्ध करून दिले आहे. त्या 24 जिल्ह्यांमध्ये कोणते जिल्हे आणि कोणते तालुके, कोणते गाव आहे आणि कोणत्या जिल्ह्याला कोणत्या तालुक्याला किती निधी उपलब्ध आहे व कधीपासून वाटप होणार आहे हे सविस्तर आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे. त्याकरता व्हिडिओला कुठे स्किप न करता, बंद न करता व्हिडिओ अगदी पूर्ण पहा आणि संपूर्ण पहा. आणि त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आत्ताच करा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, तुमचा आमचा टाईम नाही घेता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की कोणते जिल्हे आणि कोणतं कसं 25% भेटणार आहे का 75% भेटणार आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम एक सांगतो की हा जो पीकविमा भेटणार आहे हा 25% पीकविमा भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. हा अग्रिमचा पीकविमा नाही, जो की आपल्याला मागील काही दिवसामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मित्रांच्या खात्यात 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण झालेलं होतं आणि त्यांना त्याचा लाभ पण भेटलेला आहे. परंतु बहुतांश शेतकरी मित्र असले अजून पण त्यांना एकही रुपयाचा त्यांना लाभ भेटला नाही. ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये 2023चा खरीप पीकविमा भरलेला होता पण त्यांचं खूप नुकसान होऊ नये, काहींचं अतिवृष्टीमुळे, गारपीटमुळे, काहींचं ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ यामुळे बऱ्याचशा शेती पिकाचे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. परंतु त्यांना अजूनही एकही रुपयाचा फायदा लाभ त्यांना भेटलेला नाही असले बरेचसे जिल्ह्यातील बरेचसे शेतकरी मित्र आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला 24 जिल्ह्यांकरता परत शासनाने एक जिल्हानिहाय यादी काढलेली आहे पीकविमा संदर्भातील आणि त्यांना 75% पीक विम्याची रक्कम देण्याचं त्यांनी ठरवले खरीप 2023च्या हंगामामधील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की कोणते जिल्हे, तर आपण तर जिल्ह्यावाईज जाणून घेऊया. तर खरीप पीकविमा यादी 2023 अंतर्गत पात्र जिल्ह्यांची यादी आता मी सविस्तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, कोणते कोणते जिल्हे आणि आता कोणत्या जिल्ह्यांना किती निधी उपलब्ध झालेला आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्या. तर पहिला जिल्हा मित्रांनो, पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो, नाशिक जिल्हा मित्रांनो त्याच्यामध्ये लाभार्थींची संख्या आहे शेतकरी मित्रांनो 3,50,000 लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि 155.74 कोटी इथला निधी नाशिक जिल्ह्याकरता शासनाने वितरित करून दिले. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 16,921 लाभार्थी संख्या आहे आणि त्यांच्याकरता 4.88 कोटी एवढा निधी शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामधील 2,31,831 एवढे लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि 160.28 कोटी रुपयांचा निधी शासनाने अहमदनगर जिल्ह्याकरता वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामधील 1,82,534 शेतकरी पात्र आणि लाभार्थी आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी 111.41 कोटी एवढा रुपयाचा निधी शासनाने तिथे वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा मित्रांनो सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये 40,406 शेतकरी मित्र लाभार्थी ती संख्या आहे आणि त्याच्यामध्ये 6.74 कोटी रुपयाचा एवढा निधी सातारा जिल्ह्याकरता शासनाने वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकऱ्यांसाठी लाभ होणार आहे आणि तिथे 22.4 कोटी रुपयाचा निधी शासनाने तिथे वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा मित्रांनो बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामधील 7,70,574 शेतकऱ्यांची लाभार्थी संख्या आहे आणि 241.21 कोटी रुपये एवढा निधी बीड जिल्ह्याकरता शासनाने वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा मित्रांनो बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामधील 36,358 शेतकरी पात्र आहे, लाभार्थी आहे आणि 18.39 कोटी रुपयाचा निधी शासनाने तिथं बुलढाणा जिल्ह्यामध्ये वितरित करून दिलेला आहे. आता त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याकरता 4,98,720 शेतकरी पात्र आहेत, लाभार्थी आहे आणि त्यांच्या जे म्हणजे मित्रांनो त्यांना निधी आहे तो 218.85 कोटी रुपयाचा निधी शासनाने धाराशिव जिल्ह्याकरता वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामधील 1,77,253 लाख शेतकऱ्यांचे मित्रांनो लाभार्थी म्हणजे 1,77,253 शेतकरी लाभार्थी आहे आणि 97.29 कोटी रुपयाचा निधी अकोला जिल्ह्याकरता वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा मित्रांनो कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामधील 208 शेतकरी पात्र म्हणजे 200 शेतकरी लाभ आणि त्यांच्या मित्रांनो 31 कोटी रुपयाचा निधी शासन उपलब्ध करून दिला आहे. त्याच्या दुसरा जिल्हा आपला जालना जिल्हा. जालना जिल्हा 3,00,625 शेतकरी लाभार्थी आहे आणि 160.48 कोटी रुपयाचा निधी शासनाने तिथे जालना करता वितरित करून दिलेला आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यात बऱ्याच मित्रांना कमेंट येत होता, त्यांच्याकरता सांगू की 4,91,970 एवढी लाभार्थींची संख्या परभणी जिल्ह्यातील आहे आणि 206.11 कोटी रुपयाचा निधी परभणी जिल्ह्याकरता शासनाने वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा मित्रांनो विदर्भातील नागपूर. नागपूर जिल्ह्यातील 63,462 कोटी सॉरी मित्रांनो 63,462 शेतकरी जे की लाभार्थी आहे आणि त्यांच्याकरता 52.21 कोटी रुपयाचा निधी शासनाने वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकरी लाभार्थी आहे, लाभार्थ्यांची संख्या आहे आणि त्यांचा निधी मित्रांनो 2,44,000 सॉरी मित्रांनो 244.87 कोटी एवढा निधी लातूर जिल्ह्याकरता शासनाने वितरित करून दिला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यात मित्रांनो 10,265 शेतकरी लाभार्थी आहे आणि 8 कोटी रुपयाचा निधी अमरावती जिल्ह्यात शासनाने वितरित करून दिला आहे राज्य शासनाने. त्याच्यानंतर मित्रांनो आपण संपूर्ण आता हे संपूर्ण 24 जिल्हे एकूण टोटल आणि टोटल जिल्ह्यांचे शेतकरी पात्र मित्रांनो 35,08,303 एवढे शेतकरी पात्र आहे, म्हणजेच लाभार्थी आहे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो 1700.73 कोटी रुपयाचा एवढा निधी शासनाने महाराष्ट्रामध्ये या एकूण 24 जिल्ह्यांकरता वितरित करून दिला आहे. तर आता प्रश्न असा मित्रांनो की आता हा कधीपासून वाटप होणार आहे, याच्यामध्ये कोणते कोणते तालुके आणि कोणते कोणते गावे आहेत, थोडक्यात आपण याच्यात जाणून घेऊया. तर आपण आता म्हणजे कोणत्या जिल्ह्यात कोणते कोणते किती गावं आहेत ते आपण जाणून घेऊया. तर बुलढाणा या जिल्ह्यातील 98 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीकविमा मिळणार आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आहे मित्रांनो जालना जिल्हा.
जालना जिल्ह्यातील मित्रांनो 144 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% पीकविमा मिळणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जिल्हा मित्रांनो बीड. बीड या जिल्ह्यामधील 64 गाव पात्र झालेले आहेत, त्यांच्या आहे त्यांना कमीत कमी 48% पीकविमा वाटप त्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ या जिल्ह्यामधील 161 गाव पात्र झालेली आहे, म्हणजेच त्यांना कमीत कमी 47% एवढा पीकविमा मिळणार आहे. त्याच्यानंतर नाशिक, सॉरी मित्रांनो थोडक्यात प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा आहे, नाशिक जिल्ह्यातील 91 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% पीकविमा मिळणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यात एकूण 144 गावे पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% एवढा पीकविमा मिळणार आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्हा शेतकरी मित्रांनो, परभणी या जिल्ह्यामधील 73 गाव पात्र झालेले, त्यांना कमीत कमी 47% एवढा पीकविमा त्यांना वाटप मिळणार आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये 120 गाव पात्र झालेली आणि त्यांना कमीत कमी 47% एवढा पीकविमा त्यांना अनुदान मिळणार आहे. नंतर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यात 112 गावे पात्र झाले, त्यांना 47% एवढा पीकविमा मिळणार आहे. त्याच्यानंतर अकोला जिल्हा आहे मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये 146 गावे पात्र झालेले, त्यांना कमीत कमी 47% एवढा पीकविमा वाटप मिळणार आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर या जिल्ह्यात 73 गावे पात्र झालेली आहे आणि त्यांना कमीत कमी 47% एवढा पीकविमा आपल्याला भेटणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर मधील 119 गाव पात्र झालेली आहे, त्यांना कमीत कमी 48% पीकविमा एवढा वाटप मिळणार आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा पात्र झाला आहे, त्यांना कमीत कमी 105, सॉरी मित्रांनो, जळगाव जिल्हा पात्र झाले, त्यामध्ये 105 गाव पात्र झालेली आहे आणि त्यांना कमीत कमी 48% एवढा पीकविमा वाटप मिळणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे 11 मार्च 2024पासून जमा करण्यात येणार आहे मित्रांनो, म्हणजेच आजपासून जमा करण्यात येणार आहे, 11 मार्च 2024पासून जमा करण्यात येणार आहे. तसेच बाकी उरलेल्या पात्र जिल्ह्यांची खरीप पीकविमा यादी 2023मध्ये लवकरच सॉरी मित्रांनो 2024मध्ये येत्या काही काळात लवकरच लावण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्र पीकविमा योजना 2016मधील महाराष्ट्रात सुरुवात करण्यात आलेली योजना केंद्र सरकारची असलेली प्रधानमंत्री पीक फसल विमा योजना यात भाग असलेले राज्यस्तरावर राबवण्यात येणाऱ्या मुख्यतः ही योजना राज्य शासनाकडून तसेच केंद्र शासनाकडून सुरू करण्यात आलेली. तर शेतकरी म्हणून आपणास समजले असेल की कोणता जिल्हा पात्र झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती गाव पात्र झालेली आणि कोणत्या जिल्ह्यात कधीपासून पीक मिळणार आहे, ते थोडक्यात आपण जाणून घ्या. तर सविस्तर सांगतो मित्रांनो, 15 मार्च ते 20 मार्च या दरम्यानपासून शेतकऱ्यांना पीक विम्याची वाटप सुरू करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये मी जेवढे पण 24 जिल्हे वाचून दाखवले, जेवढे पण 24 जिल्ह्यामध्ये जेवढे पण गाव मी तुम्हाला सांगितण्यात आलेले, त्या जिल्ह्यांना मित्रांनो 15 मार्चपासून ते 20 मार्चपर्यंत सुरुवात करण्यात येणार आहे. आणि या मार्च एंडिंगपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यात खरीप 2023 संदर्भातील पीक विमा 75% करण्यात येणार आहे. तर आपणास हा व्हिडिओ माहिती करा, नसल्यास माहितीपूर्ण व्हिडिओ पाहा. Yogesh Pable 2. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण असले पूर्ण शेती किंवा इतर संदर्भात चॅनलवर तसेच.